काही दिवसांपूर्वी नगर मनमाड महामार्गावर सावेडी परिसरातील कीर्ती हॉटेलसमोर एका दुचाकीस्वाराचा अपघाती मृत्यू झाला. महामार्गावर तुटलेली केबल न दिसल्याने ती दुचाकीस्वाराच्या गळ्यात अडकली, त्यामुळे दुचाकी घसरून तो खाली पडला. त्याचे डोके पथदिव्याच्या लोखंडी खांबाला आदळल्याने गंभीर दुखापत होऊन त्याचा मृत्यू झाला. मयत तरुणाचे नाव ज्ञानेश्वर अंबादास बांगर असे होते. या प्रकारानंतर महानगरपालिका आयुक्तांनी विजेच्या खांबावर असलेल्या खाजगी केबलचे जाळे काढून टाकण्याचे आदेश दिले होते. मात्र यावर काही दिवस कारवाई झाली आणि पुन्हा जैसे थे अशी परिस्थिती आहे. आजही अनेक ठिकाणी खाजगी केबलच्या वायर या विद्युत पोलवरून टाकल्या जात असून आजही धोकादायक पद्धतीने या केबल रस्त्यांवर लोंबकळत आहेत. त्यामुळे अजून कोणाचा जीव जातो का याची वाट महानगरपालिका प्रशासन पाहत आहे का, असा सवाल नागरिक करू लागले आहेत.